नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 20 जून वार गुरुवार. राज्याच्या विविध भागामध्ये कसे असणार पावसाचे वातावरण याचा सविस्तर आढावा आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, आपण जर समोर पाहिलं तर महाराष्ट्रावरती साधारणतः 23 तारखेपासून कमी दाब तयार होतो आहे. 750 749 हेक्टोपास्कल अशा प्रकारचं कमी दाबाचं क्षेत्र आहे. संपूर्ण महाराष्ट्रावरती हे क्षेत्र दाखवत आहे. जर आपण अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्हीचा जर अभ्यास केला तर अरबी समुद्रावरून महाराष्ट्राकडे मोठ्या स्वरूपात बाष्प आपल्याला दिसत आहे. त्यानंतर आज राज्याच्या विविध भागात कसा असेल पाऊस याची सविस्तर माहिती आपण घेऊया. आपण जर पाहिले तर महाराष्ट्राच्या मध्य महाराष्ट्रामध्ये साधारणतः नगर, सोलापूर, धाराशिव, संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, मालेगाव याच भागामध्ये आजही संध्याकाळी पावसाचे वातावरण तयार होताना दिसत आहे. जळगाव, नंदुरबार, इकडे अमरावती, नागपूर, वाशिम, चंद्रपूर या भागात देखील हा पाऊस आज दमदारपणे बरसेल असेच वातावरण आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण पाहिलं तर रात्री 8 वाजता नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, चंद्रपूर याच भागात हा पाऊस राहील. म्हणजे आज दिवसभरामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागात पाऊस पडेल असा आपला अंदाज आहे. धन्यवाद.